नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव समाधान आसरीडोळे, रायना आडोळी, मुक्काम पोस्ट आडोळी, तालुका जिल्हा वाशिम. माझं शेती कुंभारखेडा या शिवारातील आहे. <coughs> माझ्याकडे आतापर्यंत 3 ते 4 एकर संत्रा बाग आहे, फळबाग आहे. अजून नवीन बिन लागवड केलेली आहे. यामध्ये अनेक प्रकारच्या बिमाऱ्या येतात, त्यामध्ये फळमाशीचं संत्रा पिकावर भरपूर प्रमाणात नुकसान होते. फळमाशीचं नुकसान बघितलं असेल तुम्ही बघून घ्या, खूप प्रमाणात फळमाशी नुकसान झालेलं आहे. ही फळमाशी आपल्या शेतामध्ये 70 ते 80% जवळपास नुकसान करून जाते. या माशीला कव्हर करण्यासाठी आपल्यासाठी हे Pheromen Traps येतात. याच्यामध्ये जवळपास खूपच प्रमाणात फळमाशी कंट्रोल होते. फळमाशी बघायची असेल तर इकडे बघून घ्या, ती आता फळं अजून बिन खूप प्रमाणात आहेच. थोडं झूम करा. हिला कव्हर करण्याचे असेल, फळमाशीला कव्हर करायचे असेल ते फेरोमोन ट्रॅपशिवाय आता सध्या तरी पर्याय नाही.
खोलून दाखवा,
या फेरोमोन ट्रॅप्समुळे जवळपास 90% आपली फळमाशी कव्हर होती. याच्यानंतर त्याच्या कोणते लिक्विड प्रकारचे औषध वगैरे काही सध्या उपलब्ध नाही बाजारात.
खोलून दाखवा.
हे बघा, आता तुम्हाला खोलून दाखवतो. हे पहा किती प्रकारात माश्या पडलेल्या आहेत त्याच्यात मरून. अशा दररोज माश्या पडतात या इथल्याला भरपूर दररोज काढून एक बाजूला मारून टाकायचे, मरेलच असतात पण आपण खाली टाकून दिले तरी चालतील.
पहिले अशा प्रकारे फळाला डंक मारले जाते, नंतर हे फळगळ होऊन हे फळ पूर्ण सडून जातात.
अशा प्रकारे सोडून जातो.
हे जवळपास 80-90% फळगळ होते, तुम्ही हे बघू शकता.
झाडावर एकही फळ नाही सध्या उपलब्ध राहून जात.
याच्यावर फक्त एकच उपाय आहे, तो म्हणजे हे फळमाशीचे सापळे. हे एकरी आपण किती लावतो?
एकरी 20-25 झाडा मात्र 20 झाडांतर 20 झाडांतर एक एक सापळा तरी लावाच लागेल.
अच्छा,
20 किंवा 25 झाडाच्या तिथल्या दरम्यान एक सापळा लावायचा आपल्याला.
तर आता तुम्हाला कंट्रोल वाटते का याच्यात?
हो, खूप प्रमाणात कंट्रोल झालेलं आहे सापळ्यामुळे माशीचं. आता इथून पुढे ते फळगळ होऊन नाही राहिली. आता ही जी झाली ती अधोगत झाली आहे, तर आपल्याला लागवड लावण्यामध्ये उशीर झालेला आहे थोडा, त्याच्यामुळे आपलं नुकसान झालेलं आहे एवढं. हे जर आपण ज्यावेळेस आपण या आकाराची फळं असल्यास, हे गोडबार आहे, या आकाराची जर आपल्यापाशी फळं असती, यावेळेस आपण जर आपल्या सापळे लावली असते आपण, हे खूप प्रमाणात कंट्रोलमध्ये असते फळमाशी. याची पुढची पिढीच ही कंट्रोलमध्ये येते. ही नर म्हणतात त्याला, ते पकडले जातात त्यामध्ये. हे फळ बिन नष्ट करा पाहिजेत आपण शेतकरी बंधूंनी. हे फळ उचलून आपल्या शेताबाहेर नेऊन लगे नायनाट करा पाहिजे, तर खूप प्रमाणात कंट्रोल होऊन जातात. कारण ते आपण करू शकत नाही, पण आता तरी बी पाहू, आता बघितलं झालं खूप प्रमाणात कंट्रोलमध्ये होऊन जाईल.